बातमी आहे मुंबई गोवा महामार्गावरची. मुंबई गोवा महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. माणगाव ते लोणेरे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तळेगाव जवळ काम सुरू आहे आणि त्या कामामुळेच ही वाहतूक कोंडी झालेली आहे. जवळपास पाच किलोमीटर पर्यंत वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. तळेगाव जवळ काम सुरू आहे आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी झालेली आहे. मुंबई गोवा महामार्गावरती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. जवळपास पाच किलोमीटर पर्यंतच्या रांगा तिथे लागलेल्या आहेत. माणगाव ते लोणेरे हा संपूर्ण टप्पा पूर्णपणे पूर्णपणे ठप्प झालेला आहे. मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळतंय. माणगाव ते लोणेरे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. तळेगाव जवळ काम सुरू आहे आणि त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाली असल्याचं समजतंय. जवळपास पाच किलोमीटर पर्यंतच्या रांगा तिथे लागलेल्या आहेत. या कामामुळे नागरिकांना, प्रवाशांना याचा त्रास होतो आहे. रांगेमध्ये तिष्ठत राहावं लागलेलं आहे. पूर्णपणे वाहतूक कोंडी इथे मुंबई गोवा महामार्गावर झाल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई गोवा महामार्गावरती ही प्रचंड मोठी वाहतूक कोंडी झालेली पाहायला मिळते. जवळपास पाच किलोमीटर पर्यंतच्या रांगा तिथे लागलेल्या आहेत. तळेगाव जवळ काम सुरू असल्यामुळे ही वाहतूक कोंडी झाली आहे. आधीच पावसामध्ये.